शिक्षकांची प्राथमिक शिक्षक रे ओपी गुप्ताला फोन लाव विचारतो ना कधी कधी काय होतं यांनी जसा प्रश्न विचारला काही त्याच्यात तथ्य नाही अवघीच काहीतरी उठवायचं उलट या सगळ्या काम करणाऱ्या वर्गाचे पगार हे वेळेमध्ये झाले पाहिजेत त्याच्यात विलंब असायचं काही कारण नाही तरी देखील मी आता विचारतो आणि झाले नसले तर का झाले नाही आम्ही कसे ताबडतो आणि झाले असले तर प्रश्न हॅलो हा आपल्या इथे शिक्षकांचे पगार झाले नाही या महिन्यातले ठीक आहे ठीक आहे आलं लक्षात आलं लक्षात ठीक आहे एसी एस फायनान्सनी सांगितलं आपण पगाराचे पैसे सगळ्या डिपार्टमेंटला उपलब्ध करून दिलेले आहे <coughs> ज्या त्या डिपार्टमेंट मध्ये दे पगार देत असताना काही त्यांच्याकडं काही त्रुटी किंवा काही त्यांचा अंतर्गत काही प्रश्न असेल तो त्याच्यात झाला असेल आता तिथं बाजू क्लिअर झाली की विभागाने सगळ्यांचे पैसे दिले आता वर आता सिपीशी बोलताना एज्युकेशन सचिवांशी पण बोलतो असं अजिबात राहता कामा नये आणि राहणार नाही खबरदारी सुप्रीम कोर्टाला आता जाऊन भेटतो आणि त्यांना विचारतो साहेब कधी आता तुम्ही निवडणूक कसं आहे तिथं आपली कोर्टात केस आहे आपल्या ओबीसी समाजातल्या पुरुषांना आणि महिलांना तिथं प्रतिनिधित्व मिळत नाही ओपन मधल्या मुला महिलांना पुरुषांना एस सी एसटी मधल्या महिला पुरुषांना मिळत आणि एवढा मोठा वर्ग निवडणुकीपासून वंचित ठेवायचा बरोबर नाही